सतराशे सदोतीसमध्ये या युद्धाच्या सुरुवातीला साष्टी म्हणजे ठाणे हातातून घालवल्यामुळे लुई बतेलो या गव्हर्नरला पोर्तुगीजांनी बडतर्फ करत त्याच्या जागी कडदीम याची नेमणूक केली. याशिवाय पेद्रो दमेल या शूर सरदाराला मास्टर ऑफ the field म्हणजे सरसेनापती हे पद देऊन वसईला पाठवण्यात आले. या दोघांनी आल्या आल्या एका रात्री धारावीचा किल्ला जिंकून घेतला. यांनीच सन सतराशे सदोतीस ते अडोतीसमध्ये पालघर प्रांतातील अनेक किल्ल्यांभोवती टाकलेले मराठ्यांचे वेढे मोडून पाडले होते. मार्च सतराशे अडोतीसमध्ये कडदीन याने गोव्यावरून रसद मागवण्याचा सपाटा सुरू केला. गोव्यावरून येणाऱ्या रसदीला होणारा उशीर यामुळे कडदीन कंटाळला. त्याचे गोव्याच्या व्हॉइसरॉयबरोबर वाद सुरू झाले आणि त्याने आपल्या पदाचा राजीनामा दिला. पेद्रो दमेल हा ठाण्याच्या किल्ल्याची रेकी करत असताना मराठ्यांनी डागलेला एक तोफगोळा त्याच्या गलबतात येऊन पडला.